MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
विश्ववंदनीय विश्वगुरू तथागत गौतम बुद्ध जयंती मोठ्या उत्साहात साजरी. औसा प्रतिनिधी MB Maniyar. आज दिनांक 23 मे 2024 रोजी त्रिरत्न बुद्ध विहार, समता नगर, औसा येथे जगाला शांतीचा मार्ग दाखवणारे विश्ववंदनीय विश्वगुरू तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धाची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने संविधान सन्मान रथ व भिखू संघ यांची समता नगरमध्ये पदयात्रा काढण्यात आली. बुद्ध जयंतीच्या निमित्ताने औसा पोलीस स्टेशनचे बीट अंमलदार जमादार आयु संजय कांबळे यांच्या हस्ते महामानवांच्या प्रतिमेचे पूजन व पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमासाठी सुरेश सूर्यवंशी, मारुती कांबळे येळीकर, उद्धव लोंढे गुरुजी, RG Kamble, Mukind Kamble, Vishnu Gawali, Dayanand Kamble, Sandipan Kamble, Digambar Kamble, GK Kamble, Prakash Landge, Rahul Tenkale, Adarsh Maske, Muralidhar Kawale, Shrikant Gawali, Dagdu Lokhande, Ratnadeep Gaikwad, पत्रकार MB Maniyar तसेच आशाबाई कांबळे, उर्मिला कांबळे, नीताताई सूर्यवंशी, रुक्मिणबाई कांबळे, पुष्पाताई गायकवाड, शांताबाई लोंढे, शशिकलाबाई सूर्यवंशी, रमाबाई कांबळे, विजाबाई कांबळे, सुनंदा कांबळे, सुरेखा टेंकाळे व समता नगर परिसरातील बौद्ध उपासक उपासिका व लहान बालक उपस्थित होते. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने बुद्ध जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा व्यक्त करण्यात आल्या.
करण्यात आलेला असून लागलीच या ठिकाणी पंचशील ध्वजाचं ध्वजारोहणही त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पार पाडलं जाणार आहे. मी संजय कांबळे साहेबांना विनंती करतो की आपण ध्वजाचं पूजन करावं आणि आपल्या शुभ हस्ते या ध्वजाचं ध्वजारोहण करावं.
काय कार्यक्रम आहे काय नाही?
करो सर्व. तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व बौद्ध उपासक उपासका, आज वैशाख पौर्णिमा आहे. या वैशाख पौर्णिमेच्या दिवशी बुद्धाचा जन्म झालेला आहे. या वैशाख पौर्णिमेच्या निमित्ताने आपण बुद्ध जयंतीच्या कार्यक्रमासाठी आपण या ठिकाणी एकत्रित जमलेलो आहोत. वास्तविक पाहता आजच्या या पवित्र अशा वैशाखी पौर्णिमेच्या दिवशी महत्त्वपूर्ण तीन घटना घडलेल्या आहेत. त्यापैकी पहिली घटना लुंबिनी येथे बुद्धाचा जन्म, दुसरी घटना दिव्य प्राप्त झालं, त्यांना ज्ञान दिव्य ज्ञानाची प्राप्ती झाली. आणि तिसरी घटना कुशीनारा येथे त्यांचं महापरिनिर्वाण झालं. या तिन्ही घटना भारतीय बौद्ध वाङ्मयामध्ये, साहित्यामध्ये त्यांना महत्त्वपूर्ण स्थान आहे. आणि म्हणून या निमित्ताने या ठिकाणी आपण आज त्यांचं स्मरण म्हणून आपण या ठिकाणी हा साजरा करीत आहोत. तथागत भगवान गौतम बुद्धाला ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर ते इतरत्र फिरू लागले. त्या ठिकाणी पहाड आहे, डोंगर आहे, नदी आहे, झरे वाहत आहे, झुळझुळ पाणी वाहत आहे, ते इकडे तिकडे फिरू लागले. परंतु आता मी मिळालेलं ज्ञान मी देऊ कुणाला, असा प्रश्न त्यांच्याकडे उपस्थित झाला. आणि जर मी हे ज्ञान जर नाही दिलं तर हे जे या ठिकाणी जे डबकं जपलेलं आहे, पाण्याचं डबकं, त्यामध्ये वास सुटलेला आहे, दुर्गंध सुटलेली आहे आणि दुसरीकडे झुळझुळ पाण्याचा झरा वाहत आहे आणि ते स्वच्छ निर्मळ पाणी आहे. म्हणून ज्ञान हे प्रवाहित ठेवलं पाहिजे आणि म्हणून मला ज्ञानाचा प्रसार करावा लागतो. आणि म्हणून त्याने तेव्हापासून ज्ञानाचा प्रसार करू लागले आणि सर्वत्र इतरत्र तालिका करू लागले आणि त्याप्रमाणे त्याने दुःखमुक्तीचा मार्ग शोधून सर्वांना दुःखमुक्तीच्या मार्गातून मुक्त केले. अशा प्रकारे या ठिकाणी थोडक्यात मी चार शब्द या ठिकाणी सांगून मी माझे चार शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
आज वैशाखी पौर्णिमेनिमित्ताने आपण या विहारामध्ये जमलो आहोत. आपण सर्व बंधू भगिनी आणि लहान छान मोठे आणि लहान आणि सर्वजण आपण ह्या विहारामध्ये जमणं हे महत्त्वाची गोष्ट आहे. तरी आपण न विसरता, न सांगता, सांगायची काय गरज नाही, सांगू शकतो, बोलू शकतो, सगळं काही करू शकतो, पण आपण त्याचे नियमाचे पालन करणं हे योग्य आहे. तरी आज गौतम बुद्धाची जयंती आहे. सर्व तिन्ही त्यांचे कार्य ह्याच दिवशी झालेले असल्यामुळे आपणाला ह्या बौद्ध धर्माची फार आवड ठेवली पाहिजे आणि बौद्धाचा हा नियम हा नियमाने किंवा आठवणीने चालला पाहिजे, एवढे सांगून मी तुमचे आभार मानते.
जगाला शांतीचा मार्ग दाखवणारे विश्ववंदनीय विश्वगुरू तथागत गौतम बुद्धाची जयंती आम्ही समतानगरमध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरी करीत आहोत. आज या त्रिरत्न बुद्ध विहारामध्ये या औसा पोलीस स्टेशनचे सन्माननीय बीट अंमलदार संजयजी कांबळे साहेब यांच्या शुभ हस्ते महामानवांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं आणि पंचशील ध्वजाचं ध्वजारोहण करण्यात आलेलं आहे. ही तथागतांची जयंती आम्ही 2-3 दिवसापासून मोठ्या उत्साहामध्ये साजरी करीत आहोत. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने संविधान सन्मान रथाचं या ठिकाणी आगमन झालेलं होतं. भिक्खू संघ या औसा नगरीमध्ये उपस्थित झालेला होता. त्यांचं नगरीमध्ये आम्ही नगर प्रदक्षिणासुद्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं होतं. त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या औसा नगरीतील बौद्ध उपासक आणि उपासिका यांनी भाग घेतलेला होता आणि आजही तथागतांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये आम्ही या ठिकाणी साजरी करत आहोत. फक्त बाबासाहेबांनी जो आम्हाला धम्म दिला यामध्ये महत्त्वाचं एकच आहे की पंचशीलाचं पालन केलं पाहिजे. कारण या आपल्या जे बौद्ध समाज आहे या बौद्ध समाजाचा जर उद्धार करायचा असेल, उद्धार व्हायचा असेल तर पंचशिलेचं पालन करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तसं पाहिलं तर बाबासाहेबांनी या पंचशील तत्वाचं पालन जर समाज करत नसेल तर त्याला कायदेशीर स्वरूपसुद्धा दिलेलं आहे. जे ज्या पद्धतीनं मी पशुहत्या करणार नाही, व्यभिचार करणार नाही किंवा खोटं बोलणार नाही, ही जेवढे तत्व जी पाच तत्व आहेत त्याही पाचही तत्वाचं विलिनीकरण बाबासाहेबांनी घटनेमध्ये केलेलं आहे. जर तुम्ही जर मनानं जर या पंचशिलेचं पालन करत नसेल तर कायद्यानं सुद्धा त्यावर बंधन आहेत, तुम्हाला शिक्षासुद्धा होऊ शकते. म्हणून फक्त एकच सांगतो या जयंतीच्या निमित्तानं की सर्वांनी आपल्या जीवनामध्ये पंचशिलेचं पालन करावं. जे आपण काही भिक्षू नाही किंवा साधू नाही, आपण कोण आहोत तर सर्वसामान्य माणसं आहोत. फक्त आपल्याकडून एकच अपेक्षा की परिपूर्ण नसेल परंतु जेवढं शक्य आहे तेवढं धम्माचं आचरण करावं आणि पालन करावं. भारतीय बौद्ध महाशाखा औसा तालुक्याच्या वतीनं सर्व जनतेस या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.